आला तर दिवाळीला काल केली. आता त्यातली वाचून होते ते अजून लक्ष नाही आहे. अजून आता तुमची आहे बघते की मग.
तुम्ही हाय ते आश्चर्य वाटतं सगळ्यांना.
हो, तुमची लक्ष्मी आता आहे अजून.
मजबूत हाडं मजबूत आहेत.
आता कशाची मजबूत मग
मजबूत हाडं आहेत.
तरी मजबूत आहे.
मग काय, आम्हाला तर दुखणे आलेत की.
हे बघा,
नाही नाही.
आम्ही आता 40 ओलांडले की आमचं दुखायला लागलं की.
तुमच्यासारख्या तुमच्या वयात होती तेव्हा आम्ही गया घेऊन शेताला यायचो, गावात येतो. पहिले आमच्या सास
हा, त्याच्यामुळे अजून.
आमच्या सासवा आमच्या आज्यात होत्या.
हा.
मग म्हणायच्या, तुझ्या तर सोय झोपली तर दिसत नाही असं धंदा.
टोचत नाही. हा ना.
तुम्ही नशीबवान आहे की आजी, तुम्हाला परतुंड आलंय, खापरतोंड आलंय. किती पोरं तुम्हाला?
दोघं लेक.
पुरी?
चौघी.
हम्म. सगळ्यांची लग्न झाली का?
झाली की मग लेक बाळ झालेत, नातवान परतांड आले ती.
खापर तोंड आलंय.
9 जण बाच.
हा.
6 जण भाऊ.
6 जण भाऊ.
हं.
भाऊजया 6.
भाऊ तिघ जण मरून गेले.
हा वा. बहिणी?
बहिणी दोघी.
दोघे आहेत ना?
हाय ते.
हम्म.
आहे ते.
हा, आणि आता आजीचं म्हणजे ह्या दुर्पात्यांचं वय काय आता?
पहिली आहे ती.
वय 80 असेल.
आ?
80 वय असेल आजी.
होय. मी
आत्याचं.
माझ्या काकाचा दत्तो आहे का नाही, दत्त 5-6 महिन्याचा होता, मी घेऊन बसली होती. ती माझ्या अंगावर मुतला. तुला लाभ झाला ग म्हणली.
हा.
तेव्हा ही होती 7 महिन्याची पोटात.
ह्या सगळ्या जुन्या गोष्टी.
दत्तो नाही का मा चंद्रचा भाऊ, त्याच्या बरोबर केलं.
हा. हा.
मामांचं वय काय आता? शिवाजी मामांचं वय?
शंकर शिवाजीची वे.
हम्म.
शिवाजी 50-50 झाला असेल.
60 गेलं असेल.
नसेल.
नसेल. पण तुमची मधी मधी मुलं ही झाली नाही, 2 जुळ्या पुरी झालत्या की तुम्हाला?
लग्न होऊन 20 30 वर्षात होतं ग.
ते पाठी होऊन मेले त्या ग.
जुळ्या मुली झाले का?
नाही नाही, 30-30 वर्षात होतं.
एका पाटच्या एकच होऊन मेले त्या.
हाय. मग तुम्ही सगळ्यात मोठा आहे ना?
तानुजा पाटी काय. हा.
हम्म. आणि नंतर तुमच्या मागं 2 जुळी झालती.
मी सगळ्यात मोठी. हा, आणि पुन्हा ताणू झाले.
होय. हम्म.
पण ते कसली काय 10-10 महिन्यात झालती म्हणा, लई आकड पाळणा.
परत अजून जुळी झालती ना?
होय.
हम्म. मग किती लेकरं झाली आजीला?
10 झाले.
10?
10.
बापरे, 10 वय मुलं होऊन पण ह्या वयात किती कणखर आहेत आजी, मजबूत आहेत.
होय.
त्यांना लांबचं दिसतंय, ऐकू येतंय आणि आवाज किती भारी आहे, गीतं किती भारी बोलतात.
होय. ऐकू येत नाही पण आवाज लय भारी.
ऐकू तरी पण आता बोलल्यावर बोलतात की आपण.
होय.
हा.
आमच्या किती ना आवाज तुझा लय भारी बाई.
हा.
लय आवाजावाने आवाज आहे तिचा.
माझा तेवढा फोटो झाला कालचा हिला आणून.
हा, बघा की आजी किती सुंदर दिसतात ह्या वयात. 100 वर्ष झालंय तरी किती लग्नातला फोटो दाखवतात आजी.
नाही.
लय हे आमच्या भावाच आहे तो ही वारलेला, ही एक चुलत भाव आहे. पुन्हा
बघू.
ही चुलत भाव आहे, ही माझी दोघं चुलत भाव आहेत.
होय.
आणि काय ही मी आहे, ही मालक आहे.
कुठे आहे बघू? तरुणपणात आजी किती छान दिसत.
आता लग्नात काढले होते.
हा, पोरांच्या.
हा.
पोरांच्या लग्नात.
शिवाजी शंकरच्या लग्नात आहे.
तरी पण तरुण आहे की तुम्ही.
हा?
तरुण आहे त्या. आता लग्नाला 20 वर्ष झाली असतील.
20 वर्ष झाली.
आता 30 वर्ष झाली आता.
30 वर्ष झाली.
20. ही शिवाजी आहे, ही शंकर आहे.
हम्म हम्म. आणि आप्पा.
हा, ही आप्पा इथं.
हम्म हम्म. भारी आहे की. आणि 30 वर्षापूर्वीचा फोटो आहे ना हा. छान आहे.